हाय मित्रांनो, बघा मिठू काय खायली सकाळी सकाळी. काय खायली बा? एवढ्या थंडीमध्ये जांब खातीये मीठ लावून. तिला कसं काय रे मीठ लावून खायचं म्हणून मीठ लावायली, थोडं थोडं खायली. हाय की मिठू? मिठू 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 मिठुड्या, बोला ना तुम्हाला, मलाच बोला ना तू. मिठ्याव, मी चाले भूर भूर जाऊ. बाय बाय बाय. जाऊ का? जाऊ भूर? तू जाम खात बस हा. जाऊ का मी? जाऊ खा मीठ लावून खा, मीठ लाव, मीठ लावा, मीठ लावा याला, याला मीठ लावा, जांबाला मीठ लावा. नको खाली सांडू नको. हम्म. काय आहे तसं? हम्म? तुला द्यायचंय हे? द्यायचंय? देऊ? खा खा खा. नको वापस द्यायली मला. खाऊ मी?